राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, केंद्र सरकारची मोठी घोषणा. रब्बी हंगाम सन 2024 आणि 25मध्ये केंद्र सरकारने निश्चित केलेल्या हमीभावाने राज्यात भरड धान्य खरेदीसाठी बीम्स पोर्टल सुरू झाले आहे. या पोर्टलवर ऑनलाईन शेतकरी नोंदणी करण्यासाठी 31 मे 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या केंद्राच्या निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तशी प्रेस नोटसुद्धा या ठिकाणी निघालेली आहे, ते आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता प्रेस नोट पाहूया. सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की रब्बी हंगाम सन 2024 आणि 25मध्ये केंद्र शासनाने निश्चित केलेल्या हमीभावाने राज्यात भरडधान्य खरेदीकरता BEAM पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने शेतकरी नोंदणीकरता शासनाकडून दिनांक 30/4/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. परंतु अभिकर्ता संस्थांनी शेतकऱ्यांची नोंदणी करण्याकरता मुदतवाढ देण्याची विनंती केलेली होती. त्या अनुषंगाने शासनाकडून 31/5/2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.